तर फार वेगळं काही बोलायचं नाहीये. मगाशी वकील साहेबांनी विचारलं की आपल्याला माईक का नाही हे करायचा, पण यामध्ये गंमत अशी झाली की सध्याचा जो काही काळ सुरू आहे, या सध्याच्या काळामध्ये जे विरोधी पक्षात आहेत त्यांना सगळे नियम आहेत. म्हणजे आत्ताच येताना अत्यंत धक्कादायक खरं तर बातमी सत्यशील दादांनी सांगितली की पंढरपूरचा विठ्ठल सहकारी साखर कारखाना आहे, हा साखर कारखाना त्याच्यावर जप्तीची कारवाई करण्यात आली. जप्तीचीच कारवाई ना दादा? आणि यामध्ये कारण काय, तर ज्यांनी तिथे निवडणूक जिंकली ते अभिजित आबा पाटील हे महाविकास आघाडीबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षासोबत आहेत. आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र संजय शेठ पानसरे यांच्या संदर्भात काय भूमिका घेण्यात आली ही आपण बघतो. आणि सचोटीनं केवळ विरोधी पक्षात गेल्यानंतर जर अशा पद्धतीनं दमनशाही होत असेल, दडपशाही होत असेल, तर ही दडपशाही करणाऱ्या सत्ताधाऱ्यांना महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी जनतेनं सांगण्याची वेळ आलेली आहे की दडपशाही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाच्या आधी सुद्धा सहन केलेली आहे आणि या दडपशाही नंतर याच शिवजन्मभूमीतून स्वाभिमानाचा अंगार पेटला होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने. आणि हा जो स्वाभिमानाचा अंगार आहे, ही जी दडपशाही झुगारून देण्याची प्रवृत्ती, ही महाराष्ट्राची प्रवृत्ती आहे. महाराष्ट्र हा मुजरे करत झुकणारा नाही, महाराष्ट्र हा लढणाऱ्यांचा आहे आणि ही प्रवृत्ती आपल्याला दाखवून द्यायची. आज जी भूमिका आपण घेतली आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर राहण्याची, आज सगळ्यांनी विचार केला पाहिजे. प्रत्येकाने हा विचार करून बघा. म्हणजे आपल्याकडे काय बिहार झारखंड सारखी खनिज संपत्ती नाहीये, आपल्याकडे काही पश्चिमी उत्तर प्रदेश असेल, हरियाणा असेल, पंजाब असेल याच्यासारखी 80-90% बागायती जमीन अशातली परिस्थिती नाहीये संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर. पण तरी सुद्धा गेल्या 50-60 वर्षांपूर्वीचं आपलं आयुष्य आणि आत्ताचं आपलं आयुष्य, आज आपली जी सुखवस्तू आपण जे आहोत, जी समृद्धी आपल्याला दिसते, यामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या धोरणांचा फार महत्त्वाचा वाटा आहे, हे प्रत्येकाला कबूल करावं लागेल. आणि म्हणून आज जेव्हा संघर्षाची वेळ आहे, आज पवार साहेबांना आव्हान दिलं जातंय, माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंना आव्हान दिलं जातं. का आव्हान दिलं जातंय? जर त्यांनी गुडघे टेकले असते दिल्लीच्या सत्तेसमोर तर हे आव्हान कोणीच दिलं नसतं. आणि मग जसे विरोधक, जसं दादा तुम्ही म्हणालात त्या पद्धतीनं गद्दारीचं जुन्नर तालुका कधी ऐकणार नाही, त्या पद्धतीनं गद्दारीचं महाराष्ट्रही कधी ऐकणार नाही. आता केंद्रातली सत्ता बदलणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
कारण केवळ पुणे जिल्ह्यातल्या नाही, केवळ महाराष्ट्रातल्या नाही, तर देशभरातल्या शेतकऱ्यांनी हा निकाल घेतलाय, शेतकऱ्यांनी हा निर्णय घेतलाय की शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवणारं हे सरकार आता हद्दपार केल्याशिवाय शेतकऱ्याला सुखाचे दिवस येणार नाहीत. जेव्हा महायुतीचे उमेदवार येतात तेव्हा त्यांना आवर्जून विचारा की ही निवडणूक मी माझं माझ्यासाठी याची नाही. कधीतरी सांगतात बदला घेण्यासाठी निवडणूक आहे, कधीतरी सांगतात ही शेवटची निवडणूक आहे, कधीतरी सांगतात मी हे केलं, काल काहीतरी म्हणाले मी त्याला लोळवणार. मला एका परवा एका शेतकऱ्याने सांगितलं, माऊली शेठ, आजकाल विरोधी उमेदवार ज्या भागात जाणार आहेत त्या भागामध्ये नांगरे गुरुजी मेंढ्या आणि बकरं ही मौनव्रत पाळतात. ते म्हणतात की मेंढरं आणि बकरं आता मौनव्रत पाळायला लागली त्या भागात, कारण ते म्हणायला लागले की आम्ही म्या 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 करून काय फायदाच नाही, विरोधी उमेदवार येतो तोच नुसता म्या म्या म्या, म्हणजे म्या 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 असं जे चालू असतंय. कारण सगळंच मी माझं माझ्यासाठी याच्या पलीकडे बोलूया ना. काल तुम्ही या भागात येऊन गेला होता, या आपल्या भागामध्ये कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणावर आहे. हा कांदा उत्पादक शेतकरी निर्यात बंदीमुळे रडत असताना गुजरातचा 2000 मेट्रिक टन पांढरा कांदा निर्यात करायला परवानगी दिली जाते. मग महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी काय पाप केलंय याचं आधी उत्तर दिलं पाहिजे. आणि ज्या पक्षाच्या वळचणीला तुम्ही जाऊन बसलात, ज्या भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर तुम्ही जाऊन बसलात, त्यांचं केंद्रातलं सरकार गुजरातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं जर भलं करत असेल आणि महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं वाटोळं करत असेल तर कुठला नैतिक अधिकार राहतो तुम्हाला महाराष्ट्रातल्या माणसांकडून, शेतकऱ्यांकडून मत मागण्याचा कुठला नैतिक अधिकार राहतो? हा प्रश्न आधी विरोधकांना आपण विचारला पाहिजे. जखमेवर मीठ चोळणं आहे आपलं. 2 तारखेला 40-45 रुपये किंमत असलेला कांदा आता अक्षरशः 10-12 रुपयांनी आपल्याला घालायला लागतो. उन्हातान्हात जी माझी माऊली कांद्याच्या वावरात राबत असती तिच्या भावनांची ही थट्टा नाहीये. तुम्ही गुजरातच्या कांद्याला परवानगी देता, महाराष्ट्राच्या कांद्याला रोख लावता. का विरोधी पक्षातले उमेदवार याच्यावर आवाज उचलत नाही? जेव्हा बिबट्याचे हल्ले होतात, बिबट्याच्या नियंत्रणासाठी महाराष्ट्र सरकारकडे बिबट प्रजनन नियंत्रणाचा प्रस्ताव जातो, पण महायुतीचं सरकार हा प्रस्ताव केंद्रात पाठवत नाही. जे मोठमोठी भाषणं इकडं करतात त्यांनी याचं उत्तर द्यावं ना. जर विदर्भातल्या व्याघ्र प्रकल्पांच्या बाजूला दिवसा 3 फेज लाईट दिली जाती तर आमच्या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा 3 फेज लाईट का नाही, या प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचं आहे. पण दुर्दैवानं यातल्या एकाही प्रश्नाचं उत्तर विरोधी उमेदवारांकडं किंवा विरोधी पक्षाकडं, महायुतीच्या नेत्यांकडं नाही आणि त्यामुळं कुठेतरी वैयक्तिक टीकेवर ही निवडणूक नेण्याचा प्रयत्न होतो. विठ्ठलवाडीमध्ये अमोल कोल्हे 10 वेळा आले का 100 वेळा आले, याने गॅसच्या किमतीत फरक पडणार आहे? पडणार आहे का? याने खताच्या किमतीत फरक पडणार आहे? पडणार आहे का? मुद्दा लोकसभेच्या निवडणुकीचा हा मुद्दा आहे. आमच्या महागाईच्या प्रश्नावर बोला, आमच्या बेरोजगारीच्या प्रश्नावर बोला, महाराष्ट्रातून पळवल्या जाणाऱ्या उद्योगधंद्यांविषयी बोला, पण हे सगळं बाजूला ठेवून कुठंतरी वैयक्तिक टीकेला जो एक पूर त्यांच्याकडून आलेला आहे, याला माझी स्वाभिमानी जुन्नर तालुक्यातली जनता, शिरूर लोकसभा मतदारसंघातली जनता अजिबात भीक घालणार नाही याचा मला विश्वास आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे. गेली 5 वर्ष तुम्ही संधी दिलीत, सातत्यानं 5 वर्ष विरोधी पक्षातला खासदार असताना तुमचा आवाज बनून गरजत राहिलो. आता मी फार जबाबदारीने सांगितलं, देशातलं सरकार बदलणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळे तुमचा खासदार हा आता सत्ता पक्षाच्या जवळचा खासदार असेल, त्याही वेळी तुमचा आवाज बनूनच संसदेत गरजत राहील, एवढी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. पण आता आपलं चिन्ह बदललंय. चिन्ह काय ताई? हा, तुम्ही तुतारी म्हटलं की मला पहिलं हायसं वाटतं. अहो खरे, कारण घरी चपात्या लाटायच्या का भाकऱ्या थापायच्या ठरवतोय कोण? तुम्ही. भाजी कंची करायची ठरवतोय कोण? तुम्ही. मग मत कोणाला द्यायचं ठरवणार कोण? तुम्ही. आणि त्यामुळं तुमच्या माध्यमातून जेव्हा ही गोष्ट व्यवस्थित पोचेल तेव्हा ही तुतारी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे. आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाला मत म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत. तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाला मत म्हणजे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांना मदत. आणि त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि तुमच्या मतांचा आशीर्वाद पाठीशी उभा करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.